स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर इथ महाराष्ट्राला खूप मोठ्या प्रमाणात गौरवशाली इतिहास लाभलेला आहे आणि त्याच्यातच प्राचीन मंदिरं प्राचीन विविध ठिकाणं आपल्याला पाहायला भेटतात पुणे ठिकाणी तर भरपूर प्रमाणात मोठ्या अशा केव्स आपल्याला पाहायला भेटतात लेणी पण खंत एका गोष्टीची की गाव पातळीवर म्हणजे खेडेगावामध्ये ज्या अजूनही लेण्या वगैरे आहेत प्राचीन ठिकाणी तिथे आपल्याला म्हणजे अजूनही जास्त व्हायरल झालेलं नाहीत अशा ठिकाणी जिल्ह्यामधील अंबाजोगाई तालुक्यामध्ये आपल्याला इथं योगेश्वरी देवीचं जे म्हणजे प्रसिद्ध असं मंदिर आहे त्या मंदिरापासून अगदी पाचशे मीटर अंतरावरती आपल्याला इथं हत्तीखाना म्हणून एक जुनी वास्तू आपल्याला इथं पाहायला भेटते तर तुम्ही इथं पाहिली वास्तू तर पूर्णपणे एकदम प्राचीन वास्तू आहे ह्याच्या पाठीमागं पण एक दोन दंतकथा आहेत त्या दंतकथेचं पण तुम्हाला विश्लेषण मी करणार आहे तत्पूर्वी आपल्याला ह्याच्या मागचा इतिहास पण पाहायचा आहे आणि इथले काही प्राचीन जे आहेत ते अवशेष त्याच्यावरून आपण एक अंदाज पण लावू शकतो की त्या कुठल्या काळातील असू शकतात वगैरे तर चला आपण जाऊयात आतमध्ये तर आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी असा अरुंद असा छोटासा रस्ता इथून त्या मार्गे आपल्याला जायचं आहे त्याच्या आधी इथं जे आपण बांधकाम पाहता तटबंदी तटबंदीवरचे त्याचं तटबंदीचं काम हे आत्ताच एक चार पाच महिन्याखाली झालेलं आहे कारण त्याच्या पहिले इथं पूर्ण भगना अवस्थेत हे ठिकाण होतं पण कालांतराने एक दोन इथले व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर इथल्या सरकारने हे थोडंफार याचं काम करायचं म्हणजे हाती घेतलेलं आहे त्याच्यातच आपल्याला अशी सुंदर तटबंदी आपल्याला छान प्रकारे पाया पाहायला भेटते तर चला हात म्हणून जाऊया तर आपण अशा प्रकारे थोडं ते पुरावे आपल्याला इथून छोटासा असा रुंद असा रस्ता पाहायला भेटतो त्याच्या पायऱ्या अशा बनवलेल्या आहेत ह्या दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या असाव्यात पण त्या आत्ता पूर्ण जिजल्यामुळे नवीन पायऱ्या बनवल्या पूर्णपणे हा अखंड दगड होता त्याला कोरून इथून जाण्यासाठी जा मार्ग बनवलेला आहे असा छोटाच रस्ता आपल्याला इथून पाहिजे आणि आतमध्ये आल्यानंतर इथं आपल्याला सापाचं शिल्प पाहायला भेटत जे की प्रवेशद्वाराच्या आतमध्येच कोरलेलं आहे तर ह्या छोट्याशा जो पूर्ण दगड होता त्याला कट करून आपल्याला असा एक छोटासा मार्ग हात येण्यासाठी पाहायला भेटतो तिथून आत आल्यानंतर शिता आपल्याला पायऱ्या पाहायला भेटतात ह्या पण पायऱ्या पूर्ण खडकत खोदलेल्या होत्या पण आता सध्या याचं भरपूर वर्ष झाल्यामुळे खूप जीद झालेली आहे त्याच्यामुळे हे आपल्याला थोड्याशा अशा नाहीसे झालेल्या असे दिसतात आणि आपण थोडंसं पुढं आल्यानंतरच दरवाजाच्या अगदी समोरच दोन हत्ती आपल्याला पाहायला भेटतात डाव्या साईडला एक आणि उजव्या साईडला एक प्रचंड मोठे अशी हत्ती आहे ती ते जवळजवळ अधिक प्राचीन असल्यामुळे आपल्याला इथं पाहू शकता की हत्तीची सोंड होती ती पूर्णपणे जिंकलेली आहे आणि ह्याचं आता अलीकडल्या काळामध्ये सिमेंटचं हे सोंड बनवलेली आहे बाकी हत्तीचं पूर्णपणे याच्यावरचं डिझाईन वगैरे प्राचीन पाहू शकता तुम्ही ही पूर्णपणे दगडाची झीज होत आहे आता पावसाळ्याच्या वगैरे काळामध्ये ह्याचं जीज व्हायचं चा, काम चालू आहे त्याच्यासाठी चा, याचं संरक्षण करणं गरजेचं आहे जे की सरकारकडनं करणं खूप महत्वाचं आहे आपण प्रवेश आतमध्ये केलेलं आहे हत्ती खाण्याच्या आणि इथं दोन्ही साईडला तुम्ही हत्ती पाहिले आणि हत्तीच्या समोर जे आपल्याला सभामंडप पाहायला भेटतो पूर्णपणे दगडामध्ये कोरलेला हा सभामंडप आहे आतमध्ये आल्यानंतर सभा मंडपामध्ये आपल्याला नंदीची भरपूर मोठी अशी जे की महादेवाच्या मंदिराच्या समोर मोठी जशी शिल्प आपल्याला पाहायला भेटतं तसं इथं पण आपल्याला एक शिल्प पाहायला भेटतं जे की खूप प्राचीन होतं पण ह्याचं तुम्ही पाहिलं सध्या तर पूर्णपणे त्याचं जे जीद झालेली आहे पूर्णपणे कारण हे खूप प्राचीन होतं आणि हे जे ऊन वगैरे ह्याच्या ह्या आजच्या काळामध्ये पूर्णपणे ह्याचं एकतर नाश तरी झालेला असावा किंवा ह्याच्या मुस्लिम शाळा ज्या होत्या मध्यंतरी सोळाव्या शतकाच्या अगोदर किंवा त्या ते त्याच्या ते तेराव्या शतकामध्ये त्यामध्ये त्यांनी भरपूर मंदिरं वगैरेचे तोडफोड केली होती त्याच्यामध्येच ह्याचं पण तोडफोड त्या काळी केलेली असावी तर समोर ह्याच्यामध्ये आपल्याला वरती जे कोरीव काम केलेलं असतं ना त्याचा थोडासा भाग आपल्याला पाहायला भेटतो आता पण आणि ह्यालिकाल काळामध्ये थोडंसं सिमेंट वगैरे टाकून ह्याला हे करायचा प्रयत्न केलेला असावायचा तर हा असा प्रचंड मोठा सभामंटप आहे ह्याच्यामध्ये आपल्याला सोळा खांब पाहायला भेटतात आणि ह्या सोळा नंदीचं तर आपण आत्ताच पाहिलं बोलम शिल्प आणि ह्याच्यामध्ये तुम्ही साईडला पाहिलं तर इथं खूप प्राचीन अशा मूर्ती वगैरे इथं देवाची शिल्प कोरलेली होती पण हे पूर्णपणे इथं लक्ष कोणी न दिल्यामुळे पूर्णपणे शिल्पाचं आता तुम्ही पाहू शकता झीज वगैरे झालेली आहे आणि थोडंसंच आता हे शिल्प वगैरे आपल्याला जे काय अंदाज लावू शकतो कशाचं वगैरे असू शकतं ते पण जे पूर्णपणे बाकीच्या ठिकाणी दिसतं ना तसं शिल्प हे दिसत नाही तर आपण सभामंडपाच्या चारही ठिकाणी पाहिलं तर खालच्या ठिकाणी अशी शिल्प कोरलेली होती त्याची पूर्णपणे आता झीज झालेली आहे तुम्ही पाहू शकता चारी ठिकाणी अशा प्रकारे इथं शिल्प कोरलेली होती आणि इथं वरती बसण्यासाठी वगैरे जे छान प्रकारे केलेलं होतं कोरलेलं होतं पण आत्ताच्या काळामध्ये इकडे पाहू शकता इथलं तर मूर्तीचे सभा मंडपाचं छत पूर्णपणे कोसळलं आहे आणि त्याच्यामुळे जे तिकडच्या ज्या मूर्ती वगैरे होत्या खाली कोरलेल्या त्या इथं आपल्याला काहीच दिसत नाही आहे कारण वरचं छत हे संपूर्ण नष्ट झाल्यामुळं पावसाच्या ओघाने इथं आपल्याला पूर्णपणे जिथं इथं शिल्प जे होतं ते पूर्णपणे नष्ट झालेलं आपल्याला पाहायला भेटते इथं आणि इथला एक जो खांब होता तो पण पूर्णपणे ढासून पडल्यामुळे पूर्णपणे हे जे सभामंडप आहे तो पण पूर्ण पडण्याच्या मार्गावर आलेला आहे इथं आपण पाहिलं तर जो सभामंडप आहे तो पूर्णपणे त्याची एक साईड कोसळलेली आहे आणि जवळपास तो संपूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावरची आपल्याला पाहायला मिळते एक साईडची आणि थोडंसं पुढे आल्यानंतर जे आपल्याला अवशेष पाहायला भेटतं ह्याचे हे माडकून ते आपल्याला ह्याचं स्ट्रक्चर पाहायला भेटतं हे पाहू शकतात ह्याच्यातलं वरचाच दगड हे पडलेला असावा त्याचं आपल्याला पाहायला भेटतं त्यानंतर दुःख एका गोष्टीचं वाटतं थोडंसं पाठीमागं त्यानंतर दुःख एका गोष्टीचं असं वाटतं की हे आंबाजोगाई या ठिकाणी हे आपण जो हस्तिकांना पाहतोय तो अंबाजोगाई या ठिकाणी आणि इथं गव्हर्नमेंटचं वगैरे सरकारचं काहीच लक्ष नाही आहे कारण इथं तुम्ही आतमध्ये आल्यानंतर बघू शकता इथं सिगरेटचे पॉकेट वगैरे सिगरेटचे पॉकेट तर सहसा खूप भेटत आहे आणि इथं हे प्राचीन चिकन आहे आणि इथं गोवा वगैरे खा थुकलेलं आहे ते पाहू शकता किती घाण केलेले आहे म्हणजे हे इतकं छान असं प्राचीन मंदिर स्वरूपाचं एक संरक्षित स्मारक पण हो आहे याला आणि अशा स्मारकाच्या इथं सर्रास गोवा वगैरे अशा बॉटल्स वगैरे टाकलेल्या आहेत है, है नी नी ही खूप दुःखद घटना आहे आणि ह्याच्यावरती सरकारने लक्ष देणं खूप गरजेचं आहे कारण ही संरक्षित ठिकाणं आजच्या पिढीला तर बघायला भेटतं थोडीफार पुढ कदाचित पुढच्या पिढीला तर ती बघायलाच भेटणार नाही त्याच्यामुळे जर संरक्षण वगैरे ह्याचं केलं तर नक्कीच पुढं चालून पुढच्या पिढीला पण ही आपला प्राचीन वारसा आपल्याला त्यांना पाहायला मिळेल तर नमस्कार मंडळी आपण आता आहोत हत्तीखानाच्या आतमध्ये आणि आतमध्ये आल्यानंतर आपल्याला सभा मंडप आणि चार मोठमोठे हत्ती जे पूर्णपणे दगडामध्ये कोरलेले आहेत असे आपल्याला दिसत आहेत आणि ह्याच्या मागे इथं आपण गावकऱ्यांना विचारलं आणि एक अशी त्यांच्या म्हणण्यानुसार अशी एक दंतकथा आहे त्या दंत कथेनुसार त्यांचं असं म्हणणं आहे की इथे जी आंबा आंबाजोगाईची जी योगेश्वरी देवी आहे आणि परळीचे वैजनाथ यांचं इथं लग्न होतं आणि हिचं जे सभा मंडप वगैरे दिसतोय तो मंडप पण त्यांच्या लग्नाचाच हा मंडप होता आणि हत्ती वगैरे चार आहेत ते, ते लग्नामध्येच होते तर त्यांचं असं त्यावेळेस होतं की लग्न हे चार वाजायच्या आधी व्हायला हो पाहिजे होतं म्हणजे कोंबडा आरवण्याच्या आधी पण त्यावेळेस असं झालं की लग्न चालू असतानाच कोंबडा आरवला आणि क्षणी जोगेश्वरी देवीला राग आला आणि त्यांनी शाप दिला की जे इथं सभामंडप वगैरे जे हत्ती वगैरे आहेत ते सगळे दगडाचे हे होते म्हणून आणि त्यानुसार इथं जे मंडप पाहायला भेटतो आपल्याला आणि हत्ती वगैरे होते गे इथे सगळे हेच दगडाचे झाले आणि जे वैजनाथ होते ते इथं असलेल्या पाच मार्गातील एका मार्गामधून ते थेट परळीला गेले आणि तिथं त्यांचं आपल्याला माहिती आहे की एक ज्योतिर्लिंग बारा ज्योतिर्लिंग पाहिजे एक ज्योतिर्लिंग आपल्याला तिथं द्यायला तिथं पाहायला भेटतं आणि जे योगेश्वरी देवी आहे त्यांनी तिथं त्यांचं मंदिर आपल्याला पाहायला भेटतं तर त्यामागे जे इथल्या ह्याच्या मागे ज्या अशी कथा आपल्याला इथल्या गावकऱ्यांकडून ऐकायला भेटते ह्या सभामंडपाच्या आधी खालीच आपल्याला एक शिल्प पाहायला भेटतं एक असा बाला मोठा दगड आहे आणि ह्याच्यावरती हे शिल्प नक्की काय आपल्याला कळत नाही आहे पण ह्या पादुकाच असाव्यात असं थोडंसं वाटतं आहे कारण एक साईडला एक ही आँग पादुका आणि दुसऱ्या साईडला हे असं शिल्प आपल्याला एक आपण एक अंदाज लावू शकतो आणि त्याच्या साईडला कुठं हे शकत पण ती शिल्प असलेला हा दगड पण पाहायला भेटतो इथं पण नक्की इथल्या इमारतीतला कुठला असा हा आपण एक अंदाज बांधू शकत नाहीये कारण अशा प्रकारचं इथं स्ट्रक्चर वरती कुठं दिसत नाही बाहेरच्या सभामंडपाय आपण पाहिला आणि आतमध्ये एक सभामंडप आहे जे की लेणी सारखा दिसत आहे आतमध्ये आल्यानंतरच आपल्याला इथं इथं टाकं होतं की काय माहीत नाही पण इथं जे पाणी साचलेलं एकदम निव्वळ दिसतंय नह पूर्णपणे एक थोड़ा। थोड़ा जे एकदम पिण्याचं पाणी सारखं पूर्णपणे याचं एकदम निव्वळ असं दिसते म्हणजे बिसलेरचे पाणी जसं असतं त्या टाइप आणि थोडं पूर आल्यानंतरच आपल्याला जे किल्ल्यावरती वगैरे असतं ना तशा स्वरूपाचं पाण्याचं टाका आपल्याला पाहायला मिळतं जे की वरतून पाणी पाजरत आहे याच्यामध्ये आणि खालती तर सध्या पाणी नाही याच्यामध्ये पण एक पाण्याचं टाकं होतं असं एक आपण अंदाज लावू शकतो कारण ह्याचं एकंदरीत जे स्वरूप आहे ते पाण्याच्या टाक्यासारखंच आहे आणि ह्याच्या वरतून जे खाचा आपण मारलेलं पात आहे ना ह्याच्यामधून कदाचित पाणी हे पाजरत असं खाली तो जो येथील हत्तीखाना जो प्रमुख सभा मंडप आहे ना तो हा आहे जो की बत्तीस खांबावरती उभा आहे सध्या तरी आणि पूर्णपणे याला जो दगडात कोरून बनवलेला आहे तर आतमध्ये आल्यानंतर आपण इथे तिथे पाण्याचं पाहिलं आणि आतमध्ये असं सरळ पाहिलं भेटते प्राचीन काळामध्ये ज्या प्रकारे भिंतीवरती शिल्प काढलेली होती देवांची याची मर्तिका वगैरे याचं शिल्प आपल्याला इथे पाहायला भेटतं पण पूर्णपणे हे आता दगड हे खूप प्राचीन झालेले असल्यामुळे दगड पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर आले आहे एक आपण कल्पनाच करू शकतो की हे कशाचं शिल्प असू शकतं कारण दगड एकदम जीज झालेली आहे पूर्ण त्याच्यामुळे कळत नाही नक्की स्पष्टपणे दिसत नाही शिल्प इथं असंच आपण पूर्ण इथं पुरा आल्यानंतर इथे मोठं शिल्प दिसतं जे की कुठल्या तरी देवाच बनलेलं दे, देवाला तीन हात दिसत आहेत एका हातामध्ये वाटीमध्ये जर दिव्यासारखं वगैरे असत आणि तिकडे तीन हात दिसत आहेत ज्याच्यामध्ये दे जे देवाचं वगैरे जे वस्तू असतात त्या दिसत आहेत हे चेत्र आहे जे, जे की थोडस स्पष्टपणे दिसत आहे जे की अर्धशिल्प एक खालचा भाग आहे तो सध्या जिजलेला आहे असं थोडस पुढे आल्यानंतर आपल्याला इथे टाकेसारखं दिसत आपल्याला इथे ठीक आहे तर अशा प्रकारे तुम्ही आता आल्यानंतर पाहू शकता चारही तिन्ही बाजूने जे भिंत आहे त्याच्यावरती देवांचे वगैरे चित्र आपल्याला इथं शिल्प कोरलेले दिसत आहेत आणि इथे असे तीन ते चार असे रूम्स आहेत चार पाच ज्याच्यामध्ये मला असं वाटतं की पुण्यामध्ये जे आपण बाजे वगैरे ज्या लेण्या पाहिल्या ते लेण्यामध्ये जसं भिक्षूंसाठी जसं राहण्यासाठी जे छोटे छोटे रूम जे होत्या ना जो जेव्हा छोटे छोटे दालनं म्हणता येईल तशा प्रकारची दालनं आपल्याला इथं आतमध्ये पाहायला भेटत आहेत आतमधल्या दालनाचं स्वरूप तुम्हाला सांगायला गेलं तर तरी पाहू शकता इथं भिक्षू लोकं जसे इथं बसायचे ना त्या प्रकारे बसण्यासाठीच्या आतमध्ये एक असं छोटंसं सोय केलेली आहे आणि वरती असं छोटस छानशी अशी रूम बनवलेली आपल्याला पाहायला भेटते असं सिंप आपल्याला या साईडला पण बघायला भेटतं ले ले हे शिल्प पूर्णपणे आपल्याला थोडंसं दिसतंय पण कालांतराने जर ह्याचं जतन केलं नाही तर कदाचित हे शिल्पसुद्धा काळाच्या पडद्याच्या आड जाऊ शकतं आणि ह्या दुसऱ्या साईडचं एक दालन पाहायला भेटतं आहे ज्याच्यामध्ये पूर्णपणे छान अशी बाहेरून डिझाईन आपल्याला पाहायला भेटतं इथं केलेली आहे छान असे डिझाईन आणि ह्याचं पण जर स्वरूप आपण आतमधून पाहायला गेलं तर इथं अशा प्रकारे आतमधलं स्वरूप आहे ह्याचा अंदाज आपण लावू शकत नाही इथे एक मूर्ती दिसते आपल्या देवाची शिल्प अशा प्रकारे एक दिसते इथं पण आतमधला एक अंदाज लावू शकत नाही आपण कारण खूप अंधार आहे आतमध्ये आतमधला जो सभामंडप आहे याच्यामध्ये बत्तीस खांब आपल्याला पहिला मिळतात प्रत्येक खांब दगडामध्ये बोललेला आहे म्हणजे ह्याच्यामध्ये दगडाचं चुना वगैरे करून असं बांधला ना दिसत नाही हे पूर्ण अखंड दगड होता एक पत्थर होता आपल्याला त्याला पूर्ण छान मस्त पाहिजे असं छान पण एक आपल्याला खोली पाहायला भेटते इथे एक छोटीशी ज्याच्या आतमध्ये बघू शकता इथं पण देवाचं वगैरे शिल्प होता दोन्ही साइडला ते कालाच आहे सध्या संपूर्ण नष्ट झालेलं आहे आणि इथे एक अशी रूम होती आतमध्ये आपण सध्या जास्त जाऊ शकत नाही कारण इथं खूप अंधार असल्यामुळे तर जात नाही मित्रांनो मधील ही असलेली प्राचीन वास्तू आपण पूर्ण पाहिली आणि जेवढा इतिहास मला माहीत होता तो पूर्ण तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला आणि पण इथं आल्यानंतर एक गोष्टची आपल्याला खंत आहे ती म्हणजे समोर आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये ही प्राचीन वास्तू आहे आणि त्याच्यावरती काही मुलं आत समोर पाहता येतो त्याच्यावरती मुलं नाचताना दिसत आहेत इथं असलेल्या सभामंडपात तर आपल्याला सिगरेटचे पॅकेट्स आणि धूम्रपान केलेलं इथं आपल्याला पाहायला भेटतं तर माझी अशी विनंती राहील की इथं जेही ही वास्तू ज्यांच्या आधिपत्याखाली आहे त्यांनी अशा व्यक्तीविरोधात कडक कारवाई करणं गरजेचं आहे कारण हा अमूल ठेवा आपल्याला पुढच्या पिढीला जर दाखवायचा असेल तर ह्या वास्तूंचं जतन करणं याचं संवर्धन करणं हे खूप गरजेचं आहे धन्यवाद